नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod crime news, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
पुण्यात वाहनतोडफोडीचा सुळसुळाट, नऱ्हे गावात पुन्हा दहशत, पोलिसांच्या गस्तीस सवाल. पुण्यात गुन्हेगारीच्या मालिका थांबायचं नाव घेत नाहीत. खूनटोळी, युद्धजबरी, चोरी, वाहने फोडफोड अशा घटनांनी आधीच नागरिक हैराण असताना नऱ्हेगाव परिसरात पुन्हा एकदा वाहनतोडफोडीची थरकाप उडवणारी घटना घडली आहे. JSPM कॉलेजजवळ तीन तरुणांनी दुचाकीवर येत एकापाठोपाठ पार्क केलेल्या चारचाकी वाहनांवर रॉड आणि दगडांनी हल्ला चढवला आणि काही क्षणांत पसार झाले. ही संपूर्ण घटना तेथील CCTV कॅमेऱ्यात स्पष्टपणे कैद झाली असून फुटेज समोर आल्यानंतर परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. रात्रीच्याच सुमारास घडलेल्या या प्रकारामुळे महाविद्यालयीन विद्यार्थी, वसतिगृहात राहणारे तरुण आणि स्थानिक रहिवासी चांगलेच अस्वस्थ झाले आहेत. मिळालेल्या माहितीनुसार तिघेही आरोपी कोणतीही ओळख लपवण्याचा प्रयत्न न करता खुलेपणाने गाड्यांच्या काचा फोडताना दिसत आहेत. काही सेकंदांत गाड्यांच्या काचा चुराडा होऊन तुकडे रस्त्यावर पसरण्याचे दृश्य फुटेजमध्ये दिसते. प्रकारानंतर तिघेही पुन्हा दुचाकीवर बसून झटपट घटनास्थळावरून निघून जातात. त्यापैकी एक जण काहीतरी बोलत थांबवण्याचा प्रयत्न करताना दिसत असला तरी बाकी दोघे कोणताही वेळ न घालवता पुढे सरसावत असल्याचे चित्र स्पष्ट आहे. नऱ्हे परिसरात चोरी, मारामाऱ्या आणि वाहनांची तोडफोड यांसारख्या घटना गेल्या काही आठवड्यांत वाढल्या असल्याने स्थानिक नागरिकांमध्ये संताप उसळला आहे. घटनेची माहिती मिळताच सिंहगड रोड पोलिसांनी परिसरातील CCTV footage जप्त करून तपास सुरू केला आहे. अज्ञात तीन आरोपींविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून त्यांच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी तांत्रिक तपास सुरू असल्याचे पोलिसांनी सांगितले. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.